साहिलान टॉर्च खिडकी भायर मारल्यान. समोरच्या वडाच्या झाडावर त्यांनी जा काय भयंकर दृश्य बघितल्यान त्या दृश्य बघितल्यावर त्याचे डोळे तर पांढरेच पडले. त्याका एक पांढरी साडी नेसलेली आकृती समोरच्या झाडाक लटाकलेली दिसा होती. नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा मालवणी गोष्टी या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार असो की दोन मित्रांसोबत अमावास्येच्या रात्री असो काय भयंकर प्रकार घडलो हा. तो प्रकार तुम्ही शेवटपर्यंत बघितलात तर तुमका समजात की त्यांच्यासोबत नक्की काय घडला आता. पण ह्यो प्रकार काय हा या समजून घेण्याआधी मालवणी गोष्टी या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करूक नसात तर सबस्क्राईब करून टाका. ह्यो प्रकार इतको भयंकर हा, ह्यो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तरच तुमका समजात. चला तर मग अजिबात वेळ न घालवता या भयंकर अनुभवाक आपण सुरुवात करूया. रात्रीचे पावणे बारा वाजले होते. विराज आपली हॅशबॅक कार कोकणातल्या घाटातून वेगान चालवत होतो. बाहेर पाऊस पडून गेल्यामुळे रस्तो ओलो झालो होतो आणि दाट धुक्या साचला होता. आज अमावास्या होती आणि सर्वत्र अंधार पसरलो होतो. विराज, आपण मुख्य हायवे सोडून या जंगलातल्या रस्त्यात कशा गेलो? गुगल मॅपवर सिग्नल पण नाही. साहिलान खिडकी बाहेर बघून म्हटलंय, अरे साहिल, हायवेवर खूप मोठो अपघात झालो आणि ट्रॅफिक सुद्धा जाम हा. ह्यो रस्तो थेट रत्नागिरीक निघता, घाबरा नको, एका तासात आम्ही पोचतलाव. पण साहिलच्या मनात काहीतरी खटकत होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूक असलेली उंच झाडा जणू त्यांका गिळाकच उभी होती असा वाटा होता. अचानक हेडलाईटच्या उजेडात एक जुनो लाकडी बोर्ड दिसलो. त्यावर लाल रंगान काहीतरी लिहिलेला होता. विराजान गाडी थोडी हळू केल्या. बोर्डवर लिहिला होता की प्रवेश बंद, रात्री बारा नंतर इथून जाणारो स्वतःच्या मृत्यूक जबाबदार असा.
या सगळा भयंकर वाचून साहिलचे तर हातपाय थरथर कापाक लागले. अरे विराज, गाडी थांबव, ह्या बघ काय लिहिला, आपण परत जाऊया. विराजान जोरात ब्रेक मारल्यान. साहिल, अरे ह्या सगळा गावकरी लोक करतात, त्यांका रात्रीचा आपल्या शांततेत कोणाची ढवळाढवळ नको असता, मनाने या भीतीदायक बोर्ड लावतात. तू लहान मुलांसारखो कशाक वागतस? विराजान गाडी पुढे घेतल्यानच होती आणि अचानक एक जोराचो आवाज झालो. जणू काहीतरी त्यांच्या गाडीच्या टायर खाली लोखंडी सळई टाकली असात असो तो आवाज होतो. आणि एका बाजूक गाडी कल्ली. शिट यार, टायर गेलो वाटता. विराज वैतागान मनाक लागलो. तो खाली उतारलो. साहिल घाबरत घाबरत गाडीतच बसून होतो. बाहेर इतको अंधार होतो की विराजान मोबाईलची टॉर्च लावल्यान. तो जॅक लावन टायर बदलूक लागलो. तेवढ्यातच साहिला गाडीच्या खिडकीवर कोणतरी ओरखडल्याचो आवाज येऊक लागलो. त्यांना बाहेर बघितल्यान तर विराज गाडीच्या दुसऱ्या बाजूक वाकान काम करत होतो. मग खिडकीवर आवाज कोण करता? साहिलान टॉर्च खिडकी बाहेर मारल्यान. समोरच्या वडाच्या झाडावर त्यांनी जा काय भयंकर दृश्य बघितल्यान, त्या दृश्य बघितल्यावर त्याचे डोळे तर पांढरेच पडले. त्याका एक पांढरी साडी नेसलेली आकृती समोरच्या झाडाक लटाकलेली दिसा होती. तिचे पाय वर आणि डोक्या खाली होता. विराज, अरे आत ये, लवकर आत ये, साहिल ओरडाक लागलो. विराज पटकन उभो रावलो. अरे काय झाला, कशाक ओरडतस? साहिलान झाडाकडे बोट दाखवल्यान, पण थंय तर आता कोणच नाही, फक्त वारा सुसाट सुटला होता. विराज वैतागान गाडीत बसलो. अरे तुका भास होतच साहिल, दुसरा काय नाया, टायर बदललंय मी, आता आपण निघाया. विराजान गाडीक स्टार्ट मारल्या, पण जशी गाडी पुढे सरकली तसा त्यांका जाणवला की गाडीचा वजन अचानकच वाढला. गाडी ओढल्यासारखी चलता. विराजान सहज मागच्या आरशात बघितल्यान आणि त्याचे हात तर स्टेअरिंगवरच गोठाक लागले. मागच्या सीटवर साहिलच्या अगदी मागे एक काळी सावली बसली होती आणि तिचे हात साहिलच्या एकदम जवळच गेले होते. साहिल, हालचाल करू नको आणि मागे सुद्धा बघू नको. विराज खूपच घाबरलो.
साहिलान त्याका हळूच विचारले, अरे कशाक विराज, काय झाला? तेवढ्यात मागच्या सीटवरून एक आवाज येऊक लागलो, तो बघूक शकता माका, तू कशाक नाही बघत? मागच्या सीटवरून तो आवाज ऐकल्यानंतर साहिलचा शरीर तर बर्फासारखा थंड पडला. विराजान आरशातून बघितले तर ती काळी आकृती आता हळूहळू साहिलच्या जवळच जायत होती. साहिल, पळ, बाहेर पड, विराज ओरडलो आणि त्याने जोराचो ब्रेक मारले. गाडी अचानक एका जाग्यावर जाऊन थांबली, पण दरवाजे आपणच लॉक झाले. साहिलान दरवाजो उघडण्याचो प्रयत्न केला, पण हँडल काय हलतच नव्हता. तेवढ्यातच साहिलाक त्याच्या खांद्यावर तीच आकृती जोरजोरात आपली नखा रुतवत होती. तेवढ्यात विराजान आपलो मोबाईल उचलल्यान की कोणाची तरी मदत भेटात म्हणून तो अडेतडे फोन लावूक लागलो, पण बघितल्यान तर फोनाक काय नेटवर्कच नाही. आणि तेवढ्यात अचानक बंद पडलेल्या गुगल मॅपवरून एका व्हॉइस असिस्टंटचो आवाज इलो.
पुढच्या पाचशे मीटरवर तुमचो मृत्यू वाट बघता. कृपया उजवीकडे वळा आणि नरकात प्रवेश करा.
ह्या सगळा ऐकतात विराजचो तर थरकापच उडालो आणि त्यांनी तो मोबाईलच फेकून दिले. ह्या काय चालला, ह्या मशीन असा कसा काय बोलाक शकता? आणि तेवढ्यातच गाडी आपणच चालू झाली आणि गाडी आपणच जोर जोरात पळत होती. ऐंशीच्या वेगान गाडी पळाक लागली. समोर तर रस्तो नाही तर एक जुनी पडकी विहीर दिसा होती. अरे विराज, ब्रेक दाब, नाहीतर आपण या विहिरीत पडतलो, साहिल जोर जोरात ओरडा होतो. विराजान पूर्ण ताकदीन ब्रेकवर पाय दिले, पण ब्रेक पेडल दाबान सुद्धा ब्रेक काय लागाचा नावच घेत नव्हतो. गाडी विहिरीच्या अगदी काठावरच येऊन थांबली. बाहेरचा वातावरण आता पूर्णच बदलान गेला. गाडीच्या भोवती हजारो काजवे जमा झाले. अचानक गाडीच्या पुढच्या काचेवर कोणाच्या तरी रक्ताचे थेंब पडाक लागले, जणू काय कोणतरी कापला गेला. विराजान हिम्मत करून खिडकीची काच खाली केल्यान आणि वर बघितल्यान. गाडीच्या टॉपवर तीच पांढरी साडी नेसलेली बाई त्याका दिसाक लागली.
तिचा तोंड छताक चिकाटला होता आणि तिच्या तोंडातून फक्त रक्त बळाबळा वाहत होता. तिने विराजकडे बघितले आणि तिने आपले जबडे एखाद्या प्राण्यासारखे उघडले. पण सर्वात भयानक गोष्ट बाकी हा. आणि विराजान स्वतःच्या बाजूच्या आरशात बघितले तेव्हा साहिलची सीट तेका रिकामी दिसली. विराजान घाबरून शेजारी बघितले. साहिल थंयच बसलो होतो, पण आरशात काही साहिल दिसानाय. विराजाक समजला की साहिल ह्या जग सोडून गेलो हा आणि आता त्याच्या बाजूक जा बसला तो काय साहिल नाया. तेवढ्यातच साहिल हळूच विराजकडे वळलो. त्याचे डोळे आता संपूर्णपणे काळे झाले होते आणि तो विकृत हास्य करत म्हणाक लागलो, विराज, मी तुका आरशात कशाक दिसत नाही माहीत हा? कारण तू अजून मागे वळून बघितलंच नाहीस. नीट बघ, मागच्या सीटवर कोणाचा प्रेत पडला. विराजान थरथरत्या हातान बघितले आणि समोरचा भयंकर दृश्य बघून तो तिथेच मारता मारता वाचलो, कारण साहिलचा रक्त आलेला शरीर तिथे पडलेला होता. विराजच्या डोक्यात तर आता कामच करूचा बंद झाला आणि तो म्हणाक लागलो, अरे तू तू कोण आसस आणि मागे तू कोण हा? विराज जोरजोरात ओरडाक लागलो. विराजच्या शेजारी बसलेलो साहिल अचानकच गायब झालो. गाडीत फक्त विराज आणि मागच्या सीटवर त्या रक्तबंबाळ झालेला प्रेत उरला होता. विराजान हिंमत केल्या आणि मागे वळून त्या प्रेताचो चेहरो बघितलाय आणि त्या प्रेत बघून विराजच्या पायाखालची जमीनच सरकली. तर त्या साहिलचा नसून त्या विराजचाच होता. विराजाक काही समजण्याआधीच गाडीचो दरवाजो जोरात उघडलो आणि विराज जोरात बाहेर खाली पडलो. तर तेका समोर तीच म्हातारी बाई उभी दिसली. तिना तिना आपल्या हातातील आरसो विराज समोर धरलाय आणि आरशात विराजाक दोन तासांपूर्वीचो घटनाक्रम दिसलो. जेव्हा टायर पंक्चर झालो होतो तेव्हा विराज गाडी खाली जॅक लावत होतो आणि त्याच वेळी मागून एक भरधाव ट्रक इलो आणि त्यांना विराजच्या गाडीक जोराची धडक दिल्यान. विराज ह्यो गाडी खाली चिराडलो आणि साहिल खिडकीतून बाहेर पडलो आणि त्या दोघांचो सुद्धा जागीच मृत्यू झालो. म्हणजे आता जा काय घडला होता त्या विराज आणि साहिलच्या आत्म्यांसोबत घडला होता.
ते दोघेही ह्या जगात नव्हते, पण अमावास्येच्या काळोखामुळे त्यांका या सर्व मान्यच नव्हता. विराज म्हणाक लागलो, आम्ही या जगात नाही हो, मग ह्या सगळा काय होता? आणि ती म्हातारी बाई याक विकृत हास्य करत म्हणाक लागली,
तुम्ही या जगात नाही या खरा हा, पण तुमचो प्रवास संपाक नाही.
या रस्त्यावर ज्यांचो अपघाती मृत्यू होता त्यांका दर अमावास्येक ह्यो प्रवास पुन्हा पुन्हा पूर्ण करावो लागता, जोपर्यंत त्यांका नवीन बळी मिळत नाही. विराजान बघितल्यान साहिलचो आत्मा तिथेच उभो होतो, पण त्याचे हातपाय तुटलेले होते. आणि अचानक लांबून एका गाडीच्या हेडलाईटचो त्यांच्या डोळ्यासमोर प्रकाश इलो. ती दुसरी तिसरी कोणाची गाडी नसान, ती विराजची स्वतःची गाडी होती. त्या गाडीत एक जिवंत विराज आणि जिवंत साहिल बसलेले होते, जे शॉर्टकट शोधत या रस्त्यावर इले. विराजाक समजला की तो एक टाइम लूप हा आणि ते त्या टाइम लूपमध्ये अडकले आहात. आता मरण पावलेलो विराज रस्त्यावर उभो होतो आणि जिवंत विराज गाडी चालवत होतो. जर मेलेल्या विराजान जिवंत विराजाक थांबवल्यान तर पुन्हा तोच अपघात होईल आणि या चक्र कधीच संपणार नाही. जिवंत विराजान गाडी थांबवल्यान तो खाली उतारलो. समोर उभ्या असलेल्या या जग सोडून गेलेल्या विराजकडे त्याने बघितल्यान आणि म्हणाक लागलो, विराज रस्तो चुकलो हा काय? रत्नागिरीक कसा जायचा? जग सोडून गेलेलो विराज, ज्याचो चेहरो पूर्णपणे सडलो होतो, तो म्हणाक लागलो, ह्यो रस्तो रत्नागिरीक नाय तर थेट मरणाच्या दारात जाता. तुका सोबत नेवकच मी हय थांबलोय. मित्रांनो, ह्यो अनुभव हयच संपता. जर तुम्ही कधी रात्री अशा निर्जन रस्त्यावरून जायत असाल आणि कोणी लिफ्ट मागितली तर आरशात नक्की बघा, कदाचित तो तुमचो चेहरो असाक शकता. धन्यवाद. ह्यो अनुभव तुमका कसो वाटला ह्या कमेंट करून सांगा आणि असेच नवीन नवीन भूतांचे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड करीत रावतलोय. तुम्ही जास्तीत जास्त जणांनी लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. आणि तुमका अजून सांगतोय की बरेच जण असे असत जे व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही त्यांच्याकडे एकच विनंती आहे की आताच जाऊन सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे सुद्धा असेच भूतांचे सत्य अनुभव असतील तर माका ईमेल किंवा इंस्टाग्रामवर पाठवू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर दिलेली असा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.